महानगरपालिका निवडणुकीत निवडणुकीचा आणि माझ्या जनता दरबाराचा काही संबंध नाही तुम्हाला शंका वाटते माझ्या प्रयत्नाविषयी बाब अशी आहे की हे सगळे प्रश्न मॅनमेड आहे माणसांनी स्वतःच्या स्वार्था करता किंवा आपल्या एकूण मस्तीमध्ये असणाऱ्या काही घटकांनी गोरगरिबांचा छल करण्याचा प्रयत्न चाललाय असं माझं मत आहे शासनाचे कायदे शासनाचे नियम हे ठिकाणी त्यांना जाणीव करून मला भाग आहे सिडको मध्ये आखलेले अधिकारी मी वारंवार सांग नालायकच आहे पूर्ण नाही दहा टक्के अधिकारी नालायक हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय राज्य शासनाने ठरवलं दोन हजार पंधरा पर्यंतच्या अनकृत बांधकामाला अभय दिलेले असताना हे लोक ते तोडण्याचा प्रयत्न करतात नियम असा निघाला की सिडको गावठाणाच्या बाहेर नोड मध्ये त्या परिसरातील जी रिझर्व प्राईज आहे त्या रिझर्व प्राईज च्या पंधरा टक्के रक्कम जर सिडकोला भरली तर ती जागा त्या घटकाची होते असे नियम असताना सुद्धा सिडकोचे अधिकारी लोकांना नोटिसा देऊन भयभीत करीत आहेत आणि त्याबरोबर महानगरपालिकेचे सुद्धा काही नालायक अधिकारी लोकांचे पाण्याचे कनेक्शन खंडित करीत मी सूचना दिलेली महानगरपालिकेच्या अधिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना की हे जे कोण आहेत दलाल बिल्डर लोकांचे यांना थांबवा आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी मेसेज दिलाय की याच्यामुळे अशा नोटीस लोकांना द्यायच्या नाहीत एकूणच प्रशासकीय यंत्रणा नव्वद टक्के लोक अतिशय सकारात्मक काम जातात किंवा अकरा वाजल्यापासून आता जवळजवळ सहा आहे म्हणजे सात तास सगळी यंत्रणा आपल्या मनोभावे त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न करत सगळे डिपार्टमेंट नरेश बोल बोल नरेश मस्के काय बोलण्यात अरे जाऊ दे मला कोणाच्या नावाचा उच्चार पवित्र लोकांच्या नावा माझ्याकडे करू नका त्यांना त्यांच्याविषयी त्यांनाच विचार मला संजय राऊत बोलतोय की गणेश नाईक राव ना आता मला माझ्याविषयी चांगलं बोललेलं सुद्धा मला सांगू नका वाईट बोललेलं सांग मी जो आहे तोच आहे कोणी चांगला बोलल्याने गणेश नाईक चांगला होणार नाही आणि कोणी वाईट बोलल्याने गणेश नाईक वाईट होणार काळजी राबवली मी किती सतर्क आहे ना याच एकच उदाहरण देतोय कोरोना झाला दोन हजार एकोणीस ला चीन मध्ये व आपल्याकडे दोन हजार वीस ला आला परंतु ह्या भावे थिएटरला दोन हजार बाराला चा प्रवाह जंतुनाशक होण्याकरता लावलेला आहे आता तो मध्ये बाहेर आहे त्या व्ही आय पी रूम मध्ये जाऊन बघा ते ओझन आहे म्हणजे किती वर्ष अगोदर सात वर्ष अगोदर अशा प्रकारचे हवेमध्ये जंतू येतील या गणेश नायकला या गोष्टीची जाणीव झाली होती आणि ओझल लावण्याचे आदेश मी दिले या ठिकाणी यंत्रणा सतर्क आहे भारत सरकार सतर्क आहे महाराष्ट्र सरकार सतर्क आहे आरोग्य खातं सतर्क आहे आणि सर्व प्रशासनातील सर्व अधिकारी आपापल्या जबाबदाऱ्या समजून या होऊ येऊ घातलेल्या कोविडला तिथे बाहेरच्या वेळ रोखण्याचं काम केलं जाईल एका ठिकाणी होण्याची शक्यता आहे आज हे महत्त्वाची भूमिका बजावता तुमच्या अशी की स्वच्छतेमध्ये महाराष्ट्रामध्ये नाही मुंबई शहर एक राहण्यालायक शहरामध्ये सुद्धा एक नंबर आहे भारतामध्ये तिसरा नंबर लागतो परंतु मी विनम्रपणे सांगतो काही लोकांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली परंतु काही नालायक लोकांच्या मुले हे शहर वासरात लंगडी गाठ सांगितले याच्यामध्ये वनथड अजून सुद्धा बाबी दुरुस्त करण्याच्या बाकी आहेत मी कालच माननीय पोलीस आयुक्तांना फोन करून सांगितलं की आपल्याला एकूण या शहराच्या हिताकरता मी स्वतः मान्य पोलीस आयुक्त मान्य महापालिका आयुक्त पोलीस आयुक्तांचे त्यांचे झोन वनचे डी सी पी सहाय्यक आयुक्त पोलीस इंचार्ज महापालिकेचे विविध खात्यांचे प्रमुख उपायुक्त उप आयुक्त आहे आयुक्त यांची सगळी रस्त्यामध्ये चालू आहे नाही म्हटलं तरी फुटपाथ वर, वर फेरीवाले आले रस्त्यावर हातगाड्या आलेले आता ह्या हातगाडीवाल्यांना किंवा फेरीवाल्यांनी एका दिवसात फटक्यात बाजूला फेकून द्या असं माझं म्हणणं नाही मान्य आयुक्त आज सकाळी होते आपल्याला याविषयी विचार करायला लागेल शिडको कडून आपल्याला भूखंड घेऊन ऑकर्स झोन म्हणजे फेरीवाल्यांच्या करता काही जागा द्याव्या लागतील हातगाडीवाल्यांकडून जागा द्याव्या लागतील जे भिकारी आहेत त्या भिकाऱ्यांना शेल्टर हाऊस की ज्या उसून जिथे का म्हणजे आपल्या शहराच्या या बाहेर फेकलं म्हणजे भिकाऱ्यांचा तो पर्याय असता कामाने त्या सर्व भिकाऱ्यांना लहान मुलं आहेत महिला आहेत तरुण आहेत वैवृद्ध आहेत त्या लोकांचं संकोपन सुद्धा केलं पाहिजे त्यांची मेडिकल टेस्ट केली पाहिजे आणि जे काम करण्याच्या लायकीचे असं त्यांना कामात लावले काही भिकारी ओरिजिनल आहेत काही भिकारी लोकांना भीक मागायला लावलेली या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्याची गरज आहे पंथीयाना सुद्धा एकत्रच रस्त्यातून बाजूला काढताना त्यांना त्यांच्या शिक्षणानुसार त्यांच्या शारीरिक क्षमतेनुसार नोकऱ्या पण दिल्या पाहिजे गरज पडली त्यांचा ग्रुप तयार करून त्यांना आर्थिक मदत करून उदरनिर्वाहाच साधन आणि म्हणून मी मान्य आयुक्त महापालिकेला सांगितले की आपल्या शहरातल्या फेरीवाल्यांचं सर्वेक्षण करा आणि दृष्टिकोनातून पन्नास टक्के फेरीवाले आपल्या शहराचे बाहेरचे जे आपल्या शहराचे फेरीवाले नाहीत म्हणजे सगळ्यांचे लायसन्स रद्द करा आणि मग कागदपत्र तपासून परत नवीन लायसन्स द्या आणि ते एकूण त्याच्यावर कारवाई करण्याच्या पूर्वी आपल्याला टप्प्याटप्प्याने एकेका नोड मध्ये एका सेक्टरमध्ये त्या लोकांसाठी पर्यायी जागा निर्माण फेरीवाल्यांच्या बाबतीत कृती पंथाच्या या लोकांना कुठल्याही प्रकारच्या माणुसकीचा जो भाग आहे त्या माणुसकीचा भाग हवेरून कुठल्याही प्रकारची कारवाई होता कामात आणि म्हणून त्याकरता मी स्वतः माझे काही सहकारी महापालिका आयुक्त त्यांचे सहकारी पोलीस त्यांचे सहकारी आणि रचनात्मक निर्णय घेऊन त्या का ठिकाणी काळामध्ये फेरीवाला मुक्त फुटपाथ मुक्त रस्ता भिकारी मुक्त सिग्नल आणि वाहतुकीत काचेवर फटके न मारणाऱ्या क्रिकेट पंतांच्या पासून मुक्त हा शहराचा भाग ही माझी रचना आहे आणि मी ते करणार आता होर्डिंग पॉलिसी या जाहिरातीच्या जा पॉलिसी विषयी महाराष्ट्र सरकारला मीच पॉलिसी भरून महापालिकेची दिली होती त्यावेळेच्या मुख्य सचिवांनी सांगितलं अरे ही पॉलिसी तर आपल्याला महाराष्ट्रात करायला पाहिजे हॉकर्स पॉलिसी पण तशी करायला पाहिजे परंतु त्या करता करता नवी मुंबईत बिघडली आणि ती आता काही घटकांनी हे नवी मुंबईमध्ये इथे नवी मुंबई हे कमवण्याच क्षेत्र आहे म्हणून काही लोक आले आता गणेश नायक इथून कशातून काढेल मी खेळ असेल ना तुन। तुन त्याला उलटी करायला लावेल तो राजकारणातला आहे राज की तो कुठल्या प्रशासनातला आहे याची परवा करणार नाही सुधरा ज्याला इथे परवडणार असतो की तू निघून जाण्यापेक्षा तुम्हाला सुधरायचं काम आम्ही करू करतो राजकीय नेते नाही की सगळ्यांना पण पुन्हा एकदा एअरपोर्ट येणार आहे पोलिसांवर देखील मोठा मोठा ताण होणार आहे या यंत्रणा महापालिका निश्चितच तुमच्या पोलिस यंत्रणेवर विशेष करून मोठा ताण असे की एअरपोर्ट ही काय जबाबदारी नुसते काय महापालिकेची नाही ही केंद्र सरकार राज्य सरकार आणि कनेक्टिंग महानगरपालिका पोलिस यंत्रणे त्याच्या व्यतिरिक्त आम्ही सर्व सगळ्या यंत्रणा आता विविध भागातून एअरपोर्ट न जाण्याकरता एलिव्हेटेड ब्रिजेस तयार होतात मेट्रो तयार होते रेल्वे तयार होते रस्ते तयार होतात या सगळ्या यंत्रणा एकत्रित्या काम करतील आणि जनसामान्याला भविष्यकालामध्ये सुखाचे दिवस भारत प्रगती पथावर आहे सामर्थ्यवान आहे हे निश्चितपणे सिद्ध झालेले काल परवा आठ दिवसापूर्वी झालेल्या लढाईमध्ये नुसत्या पाकिस्तानला नाही तर जगाला समजून चुकलेलं की भारताच्या सामर्थ्यासमोर निश्चितपणे ज्यांची अनैतिकता आहे ते लोक टिकणार नाहीत नैतिकता असेल ते लोक भारतावरून ठिकटीर कारण भारताच्या वादच झाला एकूण काळामध्ये कोणाला दोष न देण्यापेक्षा आपल्या आपल्या जबाबदाऱ्या त्या ठिकाणी पार पडण्याचं काम करा आता मीडिया सुद्धा तुमचं चांगलं काम करते प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया पण उडदा माझी कालेगोरे आहेत त्या बोलून मी उडदा माझी कालेगोर आहेत राजकार मा राजकारण्यामध्ये भ्रष्ट राजकारणी आहेत मी सांगतो प्रशासनामध्ये भ्रष्ट प्रशासकीय अधिकारी पत्रकारामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये भ्रष्ट पत्रकार आहेत आणि न्याय विधीमध्ये सुद्धा काही भ्रष्ट लोक आहेत आणि ते सिद्ध झाले आणि म्हणून त्या ठिकाणी असलेल्या गोष्टीला चांगल्या प्रकारचं माणसाला दलांबूत ठरेल असं भविष्य काळात जीवन जगताना आनंद वाटेल असं जीवन जगण्याकरता ने मी नेहमी सगळ्यांना बोलतो काय गेरवी धर्म जात पंथ वर्ण वर्ग यांच्या पलीकडे जाऊन पक्षाच्या पलीकडे जाऊन माणूस की धर्माचं बतन करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे काही पत्रकार आग लावणार धन्यव असं म्हणणे की ज्या जे लोक असे विचार करतात त्यांना विचारा नाही आता तुम्ही मग असं म्हटलं तर तुम्ही काय म्हणतो या या गावात पाणी नाही त्या ना गावात अरे पाणी आमच्या गावाचं चोरून नेलं नवमीच पाणी कुठे चोरून नेलं बघा तपास करा आणि चो, चोरलेलं पाणी परत द्या नवी मुंबईमध्ये पाण्याची कमतरता होणार नाही आणि नवी मुंबईच्या लोकांना कोणी अक्कल शिकवायची गरज नाही कारण नवी मुंबई गेली पंचवीस वर्ष घरपट्टी पाणीपटी न वाढवलेलं शहर आहे आणि टू मुंबईचा शिक्षण विभाग आरोग्य विभाग पाणी पुरवठा घनकचरा गार्डन मैदाना तुमच्यापेक्षा शंकरपट पुढे चला